महाराष्ट्र विधान परिषदेच्या कोकण पदवीधर मतदारसंघातून भाजपचे उमेदवार निरंजन डावखरे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी दाखल झाले आहेत. यावेळी उमेदवारी अर्ज भरताना त्यांच्यासोबत मंत्री रवींद्र चव्हाण, माजी खासदार निलेश राणे, प्रसाद लाड, मंत्री मंगलप्रभात लोढा, मंत्री आदिती तटकरे, आमदार मंदा म्हात्रे उपस्थित आहेत. यावेळी भाजपतर्फे मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात आलं आहे. निरंजन डावखरे यांनी निवडणूक लढवण्याची संधी दिली त्याबद्दल पक्षश्रेष्ठींचे आभार, राज ठाकरे यांचे देखील आभार मानले आहेत. तसेच रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली लोकसभेला कोकणात मोठे यश आले आहे. त्याचबरोबर महायुतीची ताकद संपूर्ण मतदारसंघात आपल्याला दिसेल अशी प्रतिक्रिया यावेळी निरंजन डावखरे यांनी दिली आहे.
अ, सर्वप्रथम तर अ, मी भारतीय जनता पार्टीचे, त्याचबरोबर माननीय फडणवीस साहेबांचे, माननीय बावनकुळे साहेबांचे आभार व्यक्त करतो की आज अ, त्यांनी पुन्हा एकदा या मतदारसंघामध्ये मला निव निवडणूक लढवण्याची संधी दिलेली आहे. माननीय राजसाहेब ठाकरे यांचेही आभार व्यक्त करतो की त्यांनी या मतदारसंघामध्ये मोठ्या मनाने मला आशीर्वाद दिलेला आहे. त्याचबरोबर अभिजितजी पानसे असतील, अविनाशजी असतील, यांचेही आभार की त्यांनी ताकदीने या मतदारसंघामध्ये मागे उभं राहण्याचं आश्वासन दिलेलं आहे. या मतदारसंघामध्ये आपण बघितलं की लोकसभेमध्ये माननीय चव्हाण साहेबांच्या माध्यमाने आपल्याला फार मोठं यश या पूर्ण कोकणामध्ये भेटलेलं आहे आणि त्याच्यामुळे माननीय राणे साहेबांची ताकद आहे, माननीय तटकरे साहेबांची ताकद आहे, ही पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या उमेदवाराला म्हणजे मला निवडून निवडून आणण्यासाठी फार मोठं यश याच्यामध्ये आम्हाला भेटेल असा मला विश्वास आहे.